नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण एका शेडला भेट दिलेलो म्हणजे भेट द्यायला आलेलो आहे. तर म्हणजे इथली एक खास वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, तर तुम्हाला ह्या ज्या गायी दिसत आहेत इथं जवळपास सहा गायी आहेत. हा जवळपास आठ दिवस झालं ह्या हरियाणाहून म्हणजे करनाल इथून गायी आणलेल्या आहेत शेतकऱ्याने. तर ते यासाठी म्हणजे आपण ह्या शेडला भेट द्यायला इथं आलेलो आहे. तर गाव येतो कार्ला, तालुका औसा, जिल्हा लातूर. याबद्दल सविस्तर माहिती म्हणजे शेड किती बाय कितीचा आहे, त्यानंतर गायी तिथून काय भावात भेटल्या, त्याच्यानंतर आपल्या लोकल मार्केटला याच गायी किती रेटला भेटतात, त्यानंतर दुधाची काय गॅरंटी आहेत, त्यानंतर कुठल्या ब्रीडच्या आहेत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मित्रांनो सुरुवात करू. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर तुमचं एकदा संपूर्ण नाव आणि एकदा पत्ता सांगा.
माझं नाव घोडके सागर सिद्धेश्वर, राहणार कार्ला, तालुका औसा, जिल्हा लातूर.
राहणार? तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण आता जवळपास आता एका शेडला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि हा शेड जो आहे तो कार्ल्या गावात आहे. आता बघायला गेलं तर हा म्हणजे जर्सी गायींचा शेड आहे जवळपास. तर सर हा जो निर्णय आहे दुग्ध व्यवसायात उतरायचा ते तुम्ही स्वतःहून घेतलेला आहे का?
हां, स्वतःहून आणि ते भैया आर्मीमध्ये आहे, ते भैयाच्या सपोर्टमुळे आणि मग स्वतः पण म्हणजे आवड आहे शेतात.
हां हां
शेत आधी सुरुवातीला शेतच करत होतो, मग परत म्हणलं गाय वात परवडते, थोडं व्यवस्थित आहे.
दुग्ध व्यवसायात उतरायचं त्याच्यानुसार ठरवलं तुम्ही.
हां, दूध व्यवसाय, मग आलो इकडं.
तर आता हा व्यवसाय सुरू करून तुम्हाला किती दिवस झालेले आहेत जवळपास?
जवळपास म्हणजे दूध व्यवसायच आणि हे शेडची उभारणी म्हणलं तर आता जवळपास तीन वर्ष झाले त्याला.
तीन वर्ष झालेले आहेत.
हां.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही आता खास म्हणजे ह्या शेडला भेट द्यायचं कारण काय आहे, तर तुम्ही हे ह्या जो गायी बघत आहेत म्हणजे जवळपास सहा गाईचा लोड यांनी हरियाणाहून म्हणजे करनाल इथून लोड आणलेला आहे आणि जवळपास आता लोड आणून झालेले आहेत आठ ते दहा दिवस झालेले आहेत. त्यासाठी म्हणजे खास आपण ह्या शेडला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर सर ह्या ज्या गायी आहेत सहा ते आपण आता कर्नालहून आणलेल्या आहेत आणि सुरुवातीला म्हणजे इथून कुठून लोकल मार्केटहून म्हणजे स्वतःच्या होत्या का गायी घेतलेल्या?
हां. हां, लोकल मार्केटच्या म्हणजे सांगोला बाजारच्या गाई आणल्यात आपण सुरुवातीला.
हां, म्हणजे ज्यावेळेस आपण दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळेस
पण हां, सुरुवात केली त्यावेळेस त्यावेळेस सुरुवातीला निलंग्याच्या बाजारच्या आणल्या होत्या.
म्हणजे इथल्याच लोकल मार्केटच्या खरेदी केलेल्या आहेत.
हां, लोकल मार्केटच्या खरेदी होती, पण ती निलंग्याच्या गाई तेवढ्या काही क्वालिटीच्या दुधाच्या वगैरे नव्हत्या. मग परत ते विकून आपण सांगोल्याच्या बाजारच्या आणल्या होत्या.
हां हां
मग आता सध्या ते पण आहेत, चार गाई आहेत सांगोल्याच्या आणि परत मग आता हे नवीन लॉट आपण हरियाणाचा आणला.
हां हां हरियाणाहून म्हणजे आता स्वतःच तुम्ही जाऊन खरेदी करून घेऊन आलेला आहे.
हां. हां, मी आणि भैया गेलो होतो आणि स्वतःच आपण खरेदी केली.
दोघंजण खरेदी करून घेऊन आलेले आहे.
हां.
तर सर बघायला गेलं तर आता हा जो शेड दिसत आहे तुमचा, आता ह्या शेडची साईज किती आहे?
हां. शेडची लांबी आहे चाळीस फूट आणि रुंदी आहे बत्तीस फूट, सोळा सोळा फुटाची पत्री येते.
हां, बत्तीस फूट. हां, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता बत्तीस बाय चाळीसचा हा शेड आहे.
दोन पाकी शेड आहे.
तर आता हा जवळपास बघायला गेलं तर किती जनावर बसू शकतात त्याच्यात?
याच्यामध्ये चोवीस जनावर बसते ते.
आरामशीर म्हणजे खेळत.
हां, सहा सहा जनावराचे तीन म्हणजे तीन सेट आहे, चार सेट आहेत.
हां, चार सेट आहेत सहा सहा जनावरांचे.
हां, चार सेट आहेत.
तर सर आता बघायला गेलं तर आता ह्या दावणीची साईज म्हणजे कशी उभारणी केलेली आहे?
आता ही साईज म्हणजे आपण प्रशिक्षण वगैरे घेऊन घेतले, पण आता सांगायचं म्हणजे या साईडला तीन फूट उंची आहे, तीन फूट उंची आहे, पलीकडल्या साईडला साडेतीन फूट उंची आहे, मध्ये दोन फुटाचं अंतर आहे आणि मधली खोली दीड फूट आहे, म्हणजे जनावरांना व्यवस्थित चारा खाता येत आहे.
हां, म्हणजे जनावराच्या साईडला तीन फूट उंची आहे. साडेतीन. हां, दीड फूट चारा खाता एव ह्यासाठी.
हां.
आणि दोन दावणीतले जे अंतर आहे तुम्ही तर आता हे किती ठेवलेलं आहे?
ते दोन दावणीतलं अंतर चार फुटाचं आहे. हां, म्हणजे आपल्याला फिरता वगैरे येते, सगळं करता येते आतमध्ये.
चार फुटाचं म्हणजे चारा वगैरे. हां, जनावरावर म्हणजे फेस टू फेस आहे आहे शेड.
हां. फेस हां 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 फेस टू फेस.
आता सर जर आता शेडची उभारणी केव्हा केलेली आहे तुम्ही?
म्हणजे दोन हजार बावीसमध्ये उन्हाळ्यात.
दोन हजार हां दोन हजार बावीसच्या उन्हाळ्यामध्ये केलेली आहे.
हां, एप्रिलमध्ये. हां, उन्हाळ्यात. हां.
तर त्यावेळेस त्याला खर्च किती आलेला बत्तीस बाय चाळीसच्या शेडला?
बत्तीस बाय चाळीसच्या शेडला जवळपास साडे तीन साडेतीन लाख आला आहे. पण आपण साईडला एक शेड आहे, ते स्पेशल वैरणीसाठी केले आणि आण हां, कुट्टी वगैरेसाठी आहे.
हां, म्हणजे कुट्टी बिट्टी पूर्ण वैरण ठेवण्यासाठी. हां.
आ आणखीन एक छोटी रूम काढली आहे, त्याच्यामध्ये आपण म्हणजे जनावराचं चारा वगैरे सगळा ठेवतो, म्हणजे खाद्य आणि आपल्याला म्हणजे बाकीचे औषधं वगैरे असते जनावराचं.
हां, खाद्य. हां, म्हणजे ज्यावेळेस मेडिकलचे पूर्ण औषधं त्याच्यासाठी एक सेपरेट केलेली आहे.
हां हां आणि हां आणि बाहेरच्या साईडला पूर्ण कंपाऊंड घेतलं आहे आपण.
हां, म्हणजे मुक्त गोट्याचा पण आहे विचार.
हां, मुक्त गोट्याचं आहे. हां, चालू आहे.
आता सध्याला म्हणजे मुक्त गोटा केलेला आहे का, म्हणजे थोडं थोडं त्याच्यात उतरायचा प्रयत्न करत आहात?
नाही, आता सध्या म्हणजे आहे चालू, पण म्हणजे एवढं मुक्त नाही, अर्धमुक्त चालू आहे.
हां. हां.
म्हणजे आपल्याला दोन चार तास जेव्हा टाईम भेटते फावल्या वेळ दुपारी, त्यावेळेस जनावर आपण बाहेर मुक्त सोडतो.
हां हां. हां. त्यावेळेस बाहेर सोडतो.
हां, आता
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, दोन हजार बावीसला हा शेड केलेला आहे, बत्तीस बाय चाळीसचा आहे आणि जवळपास खर्च बघायला गेलं तर तीन साडेतीन लाख रुपये खर्च आलेला आहे. तर सर, आता ह्या जो गाई आपण आणलेल्या आहेत हरियाणाहून, तर ह्याच्यामध्ये आणि आपल्या म्हणजे जवळच्या मार्केटमध्ये काही फरक जाणवून आला का आपल्याला?
हां हां. हां, फरक तर आहे.
हां.
पहिला फरक म्हणजे सगळ्यात मोठा म्हणजे ब्रीडचा आहे.
हां.
आपल्या इकडं भेटते तर जर्सी क्रॉस ब्रीडमध्ये भेटते तर सर्व गाई आणि आपल्या इकडे दुधाच्या कॅपॅसिटीवर गाईची खरेदी केली जाते.
हां. हां.
म्हणजे एक लिटरला दहा हजार रुपये असं रेट पडतो. पण हां, ठरवून रेट आहे.
म्हणजे गाईला ठरवून ठरवलेला आहे रेट.
पण तिकडं असं नाही, तिकडं गाईचं स्ट्रक्चर बघितलं जाते, त्याचे म्हणजे ब्रीडवर काम केलेलं जाते आणि पूर्ण ब्रीडनुसारच त्यांची किंमत ठरवली जाते आणि ब्रीडवरच दुधाची क्वालिटी म्हणजे फॅट एस एन एफ सगळं ब्रीडवरच लागते त्यांचं, असं आहे.
हां. पूर्णपणे ब्रीडवर काम केलं. हां. हां हां. हां. हां हां. तर म्हणजे पूर्णपणे ब्रीडवर काम तिथं केलं जातं आणि फक्त इथं फक्त दुधाकडे लक्ष दिलं जातं.
ब्रीडवर हां. हां, आता आपण आणलेल्या सर्व गाई ज्या आहेत ना, ते आता शॉर्ट सिमेन आहेत.
हां. हां.
हां, म्हणजे आता ती पाडी वगैरे आहे पहिला रू, तिने विली आहे आता, तर तिचं वासरू पंधरा दिवसाचं आहे, ते पण शॉर्टेड सिमेनचंच आहे, ए बी एसचं.
हां. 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 आता जर आता हे सहा गाई बघायला गेल्या, तुम्ही सहा गाई खरेदी केल्या, आता आता हे कितव्या वेताच्या आहेत गाई?
हां हां, सहा गाई. आता ह्या सगळ्या म्हणजे याच्यातल्या चार गाई आहे पहिल्या वेताच्या आहेत कालवडी आणि दोन गाई दुसऱ्या वेताच्या आहेत.
हां. दुसऱ्या वेताच्या म्हणजे खरेदी करून आणलेली आहे
हां, दुसऱ्या वेताच्या आहेत. ते दुसऱ्या वेताच्या गाई आता ड्राय आहेत सध्या.
सध्याला.
हां, ड्राय पॅच.
आता किती किती महिन्याच्या गाभण्या आहेत आता ह्या स सर्व?
आता सर्वच गाई आपण सात महिने प्लसच्या घेतल्या आता.
आता तिथं चेकअप करून पूर्णपणे त्यांनी दिलेले आहेत का?
हां, पूर्णपणे डॉक्युमेंट वगैरे आहे डॉक्टरचं, म्हणजे हे स्टॅम्प वगैरे असते, चेकअप करूनच आपल्यात गाई लोड करतात आणि मी इथं आल्यानंतर पण डॉक्टरकडून चेक करून घेतलेलं.
हां. हां. इथं म्हणजे आपल्या लोकल डॉक्टरकडून चेक करून घेतलेले आहेत, तर व्यवस्थित निघाल्या का त्याने सांगितल्यानुसार त्यांनी?
हां, चेक करून घेतलेत आम्ही. हां, व्यवस्थित निघाले. हां, जेवढे सांगितले होते तेवढे आहे, ॲव्हरेज भरले सर्व.
हां. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, फरक म्हणजे कसा आहे, आपल्याकडे फक्त दूध बघितलं जातं आणि तिथं पूर्णपणे ब्रीडिंगवर काम केलं जातं. तर सर, आता दुधात काही म्हणजे फरक जाणवला का, म्हणजे किमतीमध्ये तिथं किती किंमत आहे, आपल्याकडे किती किंमतीला भेटतात जनावरं?
हा, जनावरांची किंमत आता आपल्या इकडे तर ॲव्हरेजमध्ये दहा लिटरची.
म्हणजे आपल्याला आता सुरुवातीला आपण ज्यावेळेस दुग्ध व्यवसाय चालू केला त्यावेळेस खरेदी करायला आपण लोकल मार्केटमधून खरेदी केल्या, त्यावेळेस किती म्हणजे जनावरं बसलेली कितीला?
हां. हां हां. हां, त्यावेळेस मी दोन लाख तीस हजारामध्ये दोनच गाई आणलो होतो.
हां,
पण आता दोन लाख वीस हजारात तीन गाई आणली घरी.
म्हणजे तिथून चांगल्या ब्रीडच्या टॉप क्वालिटीच्या दोन लाख वीस हजारात.
हां हां, क्वालिटीच्या आणि हां आणि पहिला रुपाडे आहेत आणि त्या पण म्हणजे एकदम व्यवस्थित बसले आता, कारण आता जवळपास हां हां इथं आले तर घरी आले तर आणि जवळपास आपल्याला ते आता म्हणजे चार ते पाच वेता आरामशीर घेता येतात त्यांचे, असं आहे.
हां हां, पूर्ण म्हणजे भाड्यासहित आपल्याला दोन लाख वीस हजारात इथं बसलेले आहे. हां, पूर्णपणे.
हां, आणि आपल्या इकडं आहे ते आपल्या इकडल्या गाई म्हणजे गाभणच राहत नाही लवकर.
आणि इथंच लोकल मार्केटला गेलं तर? हां
त्याच्यामुळे कसं आता सहा सहा दात होत्या, ती दुसऱ्या वेताच्या आहेत माझ्या कडदाताला होत्या.
हां हां
पण आता ही जी पाडे आहेत ती आदत आहेत, म्हणजे आणखीन यांचं वय दोन वर्षाच्या आतच आहे.
हां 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 हां,
त्यामुळे ही एकदम कवल्या कवळ्या आहेत गाई. त्याच्यामुळे कसं आपल्याला जास्त वेतं पण घेता येते आणि जास्त क्वालिटी पण वाढवता येते दुधाची, असं.
जास्त वेळात म्हणजे दूध. हां, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तिथल्या आणि आपल्या गायीमध्ये काय फरक आहे ते. तर सर, सुरुवातीला ज्यावेळेस आपण गाई घेतल्या इथल्या मार्केटमधून त्या तर खूप किमतीच्या होत्या, पण दुधात कशा होत्या ते?
हां हां, किंमत दुधात त्याने सांगितले होते बारा लिटर, पण आपल्या इथे नऊ लिटर पिळ्या. ते पण असं म्हणजे वैरण खाद्य वगैरे सगळं व्यवस्थित असताना.
हां हां, आता ज्या वेळेस हरियाणाहून आपण खरेदी केल्या गाई त्यावेळेस म्हणजे आता दुधाची किती म्हणजे गॅरंटी दिलेली आहे तिने?
हां, आता त्याने कमीत कमी सगळ्या गाई बावीस प्लसच्या आहेत, कारण सगळ्या शॉर्टेड सिमन ए बी एसच्या आहेत.
हां
त्यांना पण शॉर्टेड सिमनच भरवलेलं आहे. आणि आता ती गाई म्हणजे क्वालिटीवर ब्रीडवर बघायला गेलं तर सगळ्या बावीस चोवीस प्लसच्याच आहेत.
हां, म्हणजे हां. आणि दुसरा एक म्हणजे महत्त्वाचा प्रश्न कसा आहे शेतकऱ्यांना की तिकडून जर जनावरे आणली आपण तर इकडं आपल्याकडे आणल्यानंतर सेट होत नाहीत, तर ह्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता, म्हणजे सेट होतात का नाही?
आणि हां हां
आता खरा अनुभव तर तुम्हालाच आलेला आहे.
आता अनुभव आता मी तर आणताना सेट व्हायचं का म्हणजे कसं, जर आपण खरेदी कमीत कमी म्हणजे वेळामुशा आपल्या इकडे सण त्याच्या आतच करावी, म्हणजे जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत करावी.
हां हां, म्हणजे तिकडले खरेदी करून इकडं आणावे थंडीच्या अगोदर, वेळामुशाच्या अगोदर.
हां, त्याच्या अगोदरच त्याच्या अगोदरच त्याच्यानंतर म्हणजे उन्हाळ्याच्या काळामध्ये घेऊ नये, कारण आपल्या इकडे गरमी वगैरे आहे, टेम्परेचर येते, जनावरांना त्रास होते.
हां, टेम्परेचर जास्त आहे. हां
आणि जूनच्या नंतर सुरुवात करावी, म्हणजे आपल्या इकडे हिरव्या चाऱ्याचे पण व्यवस्थित होते आणि जास्तीत जास्त ह्या जनावरांना सुका चारा लागतंय.
हां हां, म्हणजे हिरव्या चारा कमी आणि सुका चारा जास्त.
हां, म्हणजे हिरवा चारा नाही, सुका चारा जास्त लागतंय.
हां
सुका चारा म्हणजे तुम्ही कंटिन्यू एक महिना पण दिलं तरी जनावरांची तब्येत अशीच असणार.
हां हां हां
पण ओल्या चाऱ्यामुळे जनावरांची म्हणजे पी एच व्हॅल्यू वाढते ना, त्याच्यामुळे कसं ॲसिडिटी होते जनावराला.
हां
त्याच्यामुळे जनावरं कॅपॅसिटी दूध करण्या दुधाची कॅपॅसिटी पण कमी होते आणि रवंथ वगैरे करणं म्हणजे अपाचकता, म्हणजे जनावराचं शेण वगैरे खराब येणं, हे सगळं त्यामुळेच होते.
हां, त्यामुळे तब्येत पूर्णपणे खाली होते. हां हां, म्हणजे प्रॉब्लेमही येतात त्याच्यानुसार.
हां, आपल्या इकडे कसं दुधाचं जनावर म्हणजे हिरवी वैरण लागते, असं म्हणजे एक गैरसमज.
हां, आपल्याकडल्या लोकांचा समज आहे.
हां
तर सर, आता जर वैरणीत बघायला गेलं खाद्यामध्ये तर आपण आता तिकडून आणलेल्या गायी आहेत तर त्यांना खाद्यामध्ये काय आहे आता हिरव्या आणि वा वा वाळल्या वैरणीमध्ये?
हां हां. आता सुक्या चाऱ्यामध्ये आता माझ्याजवळ सध्या म्हणजे ज्वारीचा कडबाच आहे आणि आपण ते प्रत्येक गाईला एका टायमाला एक पेंडी देतो, म्हणजे कुट्टी मशीननं, आणि जवळपास दहा ते पंधरा किलो चारा हिरवा देतो, त्याच्यामध्ये मका आणि नेपियर घास मिक्स आहे.
हां हां, कुट्टी म्हशी करून. हां हां, तर आता वाळल्या वैरणीमध्ये दुसरं म्हणजे आपलं सोयाबीनचं काही गुळी येते किंवा गव्हाचं म्हणा, हरभऱ्याचं, त्या काय देतो का आपण?
आता सध्याला तर नाही, पण आता लवकरच सोयाबीनचं सीझन निघाल्यानंतर गायवाला सुरू करायचं आहे.
हां,
हां हां,
त्यावेळेस स्टॉक करून ठेवायचा आहे.
आणि
आणि गव्हाचं गुळी पण मी गेल्या वर्षी पण जमा करून ठेवलं होतं, पण गाई येण्याच्या आतच संपलं.
हां.
मी घरच्या गावाला पण दिलं होतं.
हां. हां. बरं, आता खूप लोकांचा गैरसमज आहे की गव्हाचं जर गोळी दिलं तर गाभण राहत नाहीत, गरमी खूप असते, तर त्याचा काही म्हणजे इफेक्ट आहे का?
त्याच्यावर फक्त हां. नाही नाही ते म्हणजे कसं गव्हाच्या गुळ्यानं काहीच त्रास होत नाही, फक्त म्हणजे व्यवस्थित चारलं पाहिजे जनावरला.
हां, योग्य प्रमाणात.
आता आपल्या इकडे हा योग्य प्रमाणात आणि म्हणजे व्यवस्थित साठवण असली पाहिजे, भिजलेलं नसावं असं असते.
हां.
भिजलेल्या गुळ्यामध्ये थोडं म्हणजे हे होते ना, म्हणजे विषाणू वगैरे तयार होते, जनावरांना त्रास होते पाचक करायला.
हां. हां. आता चंदीमध्ये जर बघायला गेलं तर किती टाईम चंदी आणि कोणती चंदी दिली जाते जनावराला?
हां. आता आपल्या इकडे सगळ्याला समृद्धी गोळी आहे, पण आता सध्या या गाई जी गाभण आहेत त्यांना गाभण काळातलं म्हणजे गर्भिणी वगैरे चालू आहे.
हां. हं. हं.
समृद्धीमध्ये समृद्धीमध्ये पण गाभण काळातलं चालू आहे. त्या गायला तेवढं समृद्धी पेंट चालू आहे गोदरेजची.
हं. हां, म्हणजे दोन टाईम चंदी दिली जाते.
त्या दुधाला एक लिटर दुधाला तीन किलो तीनशे ग्राम याप्रमाणे चालू आहे ते.
हां, म्हणजे त्या गायला जी आहे गेली आता वे वेलेली आहे त्या गायला चालू आहे चंदी.
हां चालू हां आहे हां हां आणि बाकीच्या गाईला फक्त सकाळी एक किलो संध्याकाळी एक किलो फक्त सुग्रासच चालू आहे.
हां. हां, हां. आता दुसरं जर बघायला गेलं तर आपलं कडबाकुटी जी मशीन आहे ती कुठल्या कंपनीचं वापरतो?
हां.
आता कंपनीमध्ये पण खूप शेतकरी म्हणतात की ह्याचं भारी आहे, त्याचं भारी आहे, त्याचा काही म्हणजे फरक आहे का?
आपण आता फरक वगैरे नाही, सबसिडीवर भेटलं तर म्हणजे कमीत कमी किमतीची कडबाकुट्टी घ्यावं, कारण आपलं म्हणजे इन्व्हेस्ट जे करायचं आहे ते जनावरात केलं तर आपल्याला म्हणजे प्रॉफिट पडते.
हां. हां. हां, हां.
याच उद्देशाने मी सध्या म्हणजे दत्तकृपा मशिनरीची घेतले, ती फक्त मला पंधरा हजारला भेटली मशिनरी.
हां. म्हणजे आपल्या लोकल मार्केटमधलेच आहे इथले जवळचे.
हां हां लोक स्वामीचे वगैरे आहेत आपल्या इकडं, व्यवस्थित चालते, काही मेंटेनन्स नाही, मेंटेनन्स कमी असलेली आणि सेफ्टी असलेली कुट्टी मशीन एवढीच घ्यावं असं.
हां. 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 आणि दुसरं जर बा बघायला गेलं तर मिल्किंग मशीनचा वापर सहसा टाळावा म्हणतात लोक, तर याचा काय, याबद्दल काय तुम्ही हे करू शकता?
हां. नाही, मी गाई म्हणजे विण्याच्या अगोदर किंवा घेण्याच्या अगोदर मिल्किंग मशीन घेतली.
सुरुवातीलाच मिल्किंग मशीन घेतलेलं आहे.
हां, सुरुवातीला, कारण आपल्याला स्वतः काम करायचं आहे, म्हणजे बाहेरच्या माणसाला आपण महिन्याला दहा हजार रुपये देण्यापेक्षा मी एकदाच एक लाखाची मिल्किंग मशीन घेतली.
हां. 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 आता मिल्किंग मशीन जी आहे ती कुठल्या कंपनीची घेतलेली आहे?
आता मी डिलावल कंपनीची मिल्किंग मशीन घेतली, म्हणजे व्यवस्थित आहे मिल्किंग मशीन, म्हणजे वापरायला पण सोपी आहे.
हां. हं. हं.
त्याची पाईपलाईन वगैरे असते, म्हणजे सगळं आपल्याला एअरवर एअर पंप असते त्याला सोबत, मग ते त्याच्या हां सगळं.
हं. पूर्णपणे फिटिंग तेच कंपनीचे लोक करून देतात.
हां, मला नव्वद हजाराला ती मशीन भेटली होती.
हं.
त्यामध्ये त्यांचा ट्रान्सपोर्टचा खर्च आला, त्याने सोबत ऑइलिंग वगैरे देऊन गेलेत, येऊन फिटिंग वगैरे करून सगळा सेट व्यवस्थित करून गाईची धार काढून देऊन गेले त्यांनी.
हां. पूर्णपणे सेट फिटिंग करून गेलेले आहे. हां. आता कॅपॅसिटी किती आहे?
सुरुवातीला मला दूध पण काढता येत नव्हतं.
कॅपॅसिटी किती आहे त्या मशीनची?
आता त्या मशीनची आहे म्हणजे दोन बकेट चालतात पंचवीस पंचवीस लिटरचे, ॲट अ टाईम आपण दोन गावाची धार काढू शकतो.
हां.
दोन एच पीमध्ये आहे, पण मी सध्या सिंगल बकेटच वापरतो पंचवीस लिटरचं.
हां. हां. पंचवीस लिटरची. तर ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येतो का मशीन वापरण्यासाठी?
आता मी मशीन वापरतोय म्हणजे आता बाकीच्या जनावरांना वगैरे जे हाताने धार काढतात त्यांना मस्टॅटिसचा वगैरे प्रॉब्लेम येते, पण मी मिल्किंग मशीन वापरल्यापासून तर म्हणजे शेडमध्ये मिल्किंग मशीन म्हणजे मस्टॅटिसचा काही प्रॉब्लेम पूर्ण कमीच झाला.
हां. हां. काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. दोन वर्ष झालं वापरतोय आपण.
दोन वर्षामध्ये एकाही गायला मस्टॅटिस नाही.
हां, हां. आणि मस्टॅटीसाठी काय म्हणजे काळजी घेतो का आपण?
आता मस्टॅटिससाठी म्हणजे धार काढण्याच्या अगोदर म्हणजे आपण साफ पाण्याने व्यवस्थित धुवून घेतो आणि धार काढल्याच्यानंतर एक डीप क्लीन म्हणून येते, ते पण मिल्किंग मशीन त्या डिलावलवाल्याने दिले होते, सोबत दिले होते.
हां. हां. सोबतच आलेला आहे त्याच्या.
ते आणखीन पण चालले.
हां. हां.
ते थोडं म्हणजे पंचवीस टक्के ते आणि प पंच्याहत्तर टक्के पाणी मिसळून डीप क्लीन करून घ्यायचं दररोज आपण.
हां, मस्टॅटिस होऊ नये म्हणून.
त्यामुळं जंतू निर्जंतुकीकरण होते, त्यामुळं मस्टायटिस होत नाही. आणि दूध काढल्याच्या नंतर कमीत कमी अर्धा तास जनावर खाली बसू द्यायचं नाही असं म्हणते.
हं. हां.
म्हणून मी धार काढल्याच्या नंतर वैरण टाकतो.
हां.
जनावर दोन तीन तास खालीच बसत नाही, त्यामुळे कधी आजपर्यंत मस्टायटिसचा आजार शेडमध्ये आला नाही.
मस्टॅटिसचा आजार आलेला नाही. केलो का चालू? तर अ, शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण म्हणजे शेडची पण घेतलेली आहे, इथले लोकलच्या जनावराची पण घेतलेली आहे. त्यानंतर हरियाणाहून जे गायी आणलेत ते तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल.
हां.
तर काही तुम्हाला तांत्रिक अडचण असेल तर अ, शेतकऱ्याचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्यांना संपर्क साधून तुम्ही माहिती विचारू शकता. किंवा जर गाय खरेदी करायची असेल तुम्हाला तर यामधल्या गायीसुद्धा आता म्हणजे दोन तीन विक्रीसाठी आहेत आणि ते पण योग्य किमतीत आपल्या ज्या लोकल मार्केटला तुम्हाला भेटणार आहेत त्याच्याहून अगदी योग्य किमतीत तुम्हाला इथं गायी भेटून जातील. तर अ, सर स सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.